नमस्कार मित्रांनो, Atul Pawar-Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. आज एक वीकनंतर बायको घरी आली आहे आणि आल्या आल्या मॅडमने अटी टाकल्या माझ्यापुढे. म्हणाली, मी काय घर खर्चाला रोज रोज काय तुम्हाला पैसे मागत बसत नाही, मला एकदम 3-4 हजार रुपये काढून द्या, म्हणजे मी ते महिनाभर वापरते. मग काय, गेलो तिला घेऊन ATMमध्ये. <clears throat> तिथं जातोय ना जातोय तोपर्यंत मॅडम म्हणाल्या, प्रत्येक टायमिंगला तुम्हीच पैसे काढता, ह्या टायमिंगला मी पैसे काढणार म्हणून माझ्या अगोदर ATMमध्ये तीच गेली. मी म्हणालो, अगं आपल्याला उशीर होतोय, मी काढतो. तर नाही म्हटली, मी एकदा ट्राय करते. मग काय, दिलं ATM. करायला लागल्या मॅडम 2-3 वेळा ट्राय, पण काय प्रोसेस होते हवी. परत कसं बसं मॅडमने ट्राय केलं आणि प्रोसेस सक्सेसफुली झाली. ATMमधलं पैसे निघालेलं बघून मॅडम झाल्या खुश. मॅडमला पहिल्यांदा पैसे काढलेलं बघून खूप आनंद झाला. मग काय, घेतलं पैसे आणि चाललो आम्ही बाहेर. ATMमधलं पैसे मोजता मोजता म्हणजे, धरा तुमच्याकडे सगळं पैसे, आणि म्हणून दिलं माझ्याकडं पैसे. आता मी घेतलं पैसे आणि बाहेर जातोय ना जातोय तोपर्यंत मॅडमला दम निघतोय. चालू झालं मॅडमची नाटकं, मला हे खायचं आहे, ते खायचं आहे. शेवटी मॅडम म्हणल्या, मला खायचं आहे वफल्स. गेलो आम्ही वफल्समध्ये, मेनू कार्ड बघून केला एक चॉईस आणि दिली ऑर्डर. मग काय, गरमागरम वफल्स बघून दम निघतोय होय. चालू केले की मॅडमनी खायला. मी म्हणालो, मला पण बघू दे कसं लागतंय. माझ्या हातात येताच मी काय सुट्टी देतोय होय. 2 ते 3 मोठं घास घेतलं आणि म्हणालो, आता खा तुझं तू सगळं. बायकोनी सगळं संपवलं. तिला म्हणालो, चला आता घरी, मला लागली आहे झोप. पण ती काय तिथून निघते वी. कशीबशी तिला निघालो तिथून घेऊन. रस्त्यात जाता जाता ते देवाची पूजा होती, तिथे घेतलं दर्शन आणि पुढं जातोय ना जातोय तोपर्यंत मॅडमला दिसलं Persian cat. मग काय, कॅट लवर असल्यामुळे गेली मॅडम तिथं आणि लागली गोंजरा गोंजरी करायला. मांजरानं पण अनोळखी असल्यामुळं जास्त काय लक्ष दिलं नाही, इग्नोर मारलं, फिरवलं की तोंड. पण मॅडम पण कॅट लवर असल्यामुळे त्यांनाही माहिती आहे मांजरांना कसं मनवायचं. मग त्यांनी आपलं मांजराला मनवलं आणि घेतलं की उचलून. उचलून घेतलेलं बघून बारकी पोरगी लागली रडायला. तिला वाटलं आपलं मांजरच घेऊन चाललेत का काय, पण नाही, ठेवलं मांजर शेवटी खाली. आणि मॅडम म्हटल्या, मी आता हिचं फोटोच काढते, म्हणून लागल्या फोटो काढायला, आपले स्नॅपचॅटवरती टाकायला हो. मग काय, काढलं 15-16 फोटो मस्तपैकी. तो पण मांजर घाबरून गेलं. मांजर घाबरलेलं बघून पोरगी अजून म्हणायला लागली, मारतीच तुला मी आता. पण तोपर्यंत मांजराचं मालक आलं आणि म्हटलं, घाबरू नको, आपलीच माणसं आहे ती, म्हणून घेतलं जवळ. मी म्हटलं मॅडमला, बास करा आता, मांजर घाबरून झाले शांत, आता नीट झाले, तोपर्यंत जाऊ आपण आपल्या घरी. तर आता निघालो आम्ही आमच्या घरी. तर मित्रांनो, आज आपण इथंच थांबू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.